नमस्कार मंडळी. साधारण 1988-89ची घटना असेल. मी एका हॉस्पिटलमध्ये मेडिकल ऑफिसर म्हणून काम करत होतो. रात्री 11-12ची वेळ असेल कदाचित. नुकताच ICUमधील पेशंटचा राऊंड घेऊन मी रूममध्ये आलो. कॉटवर पाठ टेकवली. तेवढ्यात दरवाजावर टकटक करून वॉर्डबॉय बोलवायला आला. म्हणाला, एक सिरियस पेशंट आला आहे, पॉयझनिंगचं वाटतंय. सिस्टरने ताबडतोब बोलवलं. अशा पॉयझनिंग भाजलेल्या केसेस बहुतेक करून माझ्या कारकिर्दीतच रात्रीच्या वेळी जास्त येतात की काय असं वाटल्यासारखं झालं. दिवसभर जास्त धावपळ झाली असल्याने जरा थकवा आला होता. मी त्रासिक मनाने त्याला म्हणालो, चल बाबा आलोच, असं म्हणून त्याच्या पाठोपाठ गेलो. नेहमीप्रमाणे सिरियस पेशंट असल्याचा कॅज्युलिटीमध्ये जसा माहोल असतो तसा जसा माहोल असतो, पेशंटबरोबर खूप लोकांची गर्दी असते. यात नात्याचे प्रेमाचे कमी बघे जास्त असतात, असं काहीसं चित्र होतं. मध्यरात्र असल्याने तुलनेने गर्दी कमी होती. रडारड, गोंधळ. पेशंट म्हणजे 20-22 वर्षाचा तरुण. त्याने कीटकनाशक प्यायलं होतं. उलट्या केल्या असल्याने त्याचा उग्र वास प्रकर्षाने जाणवत होता. त्याला तपासून इतर तयारी नर्सना करण्यास सांगून पेशंटच्या नातेवाईकांना सर्व गोष्टींची कल्पना द्यायला मी बाहेर आलो. हे लोक जवळच्या खेड्यातून आले होते. एकंदरीत त्यांचा पेहराव, कपडे यावरून गरीब वाटत होते आणि अशा केसेसला ICUमध्ये ठेवावं लागतं. रिकव्हरी किती दिवसात होईल सांगता येत नाही. शिवाय हॉस्पिटलमध्ये बरेच दिवस राहावं लागू शकतं. थोडक्यात काय तर खर्च जास्त येतो असं मला सांगायचं आहे. आणि पोलीस केस करावी लागते, तो भाग वेगळाच. हे सगळं सांगणं त्यांना गरजेचं असतं, कारण नंतर वादावादीचे प्रसंग उद्भवतात. हा आमचा अनुभव. त्यांच्याकडे बघून मला वाटत नव्हतं की एवढा खर्च त्यांना झेपेल. ही कल्पना त्यांना देणं भाग होतं. सिस्टरने त्यातील दोघांना माझ्यासमोर यायला सांगितलं. ते म्हणाले, तुम्ही काळजी करू नका हो, पैसे कितीही लागू द्या, ट्रीटमेंट सुरू करा. मी म्हणालो, ट्रीटमेंट तर आम्ही लगेचच करतो, त्याबद्दल वाद नाही, पण केस सिरियस आहे, ICUमध्ये ठेवावं लागेल, खर्च जास्त येईल, तुम्हाला झेपणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की प्राथमिक उपचार झाल्यानंतर तुम्ही पेशंटला सरकारी हॉस्पिटलमध्ये हलवावं, तिथे खूप कमी पैशात काम होईल. ते दोघे विचारात पडले. जिन्याच्या पायरीवर बसलेल्या एका 55-57 वर्षाच्या गृहस्थाकडे बघू लागले. लाल रंगाचा कळकट फेटा किंवा मुंडासे डोक्यावर गुंडाळलेला माणूस, अंगात आखूड झब्बा, धोतर, जे कधी काळी पांढऱ्या रंगाचे असतील असे दर्शवणाऱ्या खुणा, उन्हात रापून काळवंडलेला चेहरा, झुपकेदार पांढरट मिशी, हे सारं त्या गृहस्थाच्या चेहऱ्यावर शोभून दिसत होतं. पांढरट वाढलेली दाढीची खुंट, तांबट पिवळसर डोळे, ज्यात भरलेली चिंता, काळजी मला स्पष्ट दिसत होती. एवढा वेळ हा गृहस्थ आमचं बोलणं शांतपणे ऐकत होता. तो त्या विषप्राशन केलेल्या मुलाचा बाप होता हे मला नंतर कळलं. तेव्हा माझ्याशी बोलणाऱ्या त्या दोघांनी त्याच्याकडे बघितलं. तेव्हा ते जागेवरून शांतपणे उठला व आमच्या दिशेने येऊन हात जोडून आर्जवाच्या सुरात मला म्हणाला, म्या बा आहे त्याचा, काय बी करा पण माझ्या लेकराला वाचवा, तुमच्या पाया पडतो. असं म्हणून तो वाकू लागला. तेवढ्यात मी त्याच्या खांद्याला धरून जरा संकोचत त्याला उठवत म्हणालो, बाबा काळजी करू नका, तुमचा मुलगा बरा होईल. आता ट्रीटमेंट सुरू पण झाली आहे, पण फक्त नंतरचा खर्च. माझं वाक्य मध्येच तोडत तो म्हणाला, त्याची काय बी काळजी करू नका तुम्ही. काय लागल तो पैका लावा, पण पोर वाचलं पाहिजे. त्याच्यातील आगतिक बाप बोलत होता. मी म्हणालो, बरोबर आहे तुमचं बाबा. सरकारी हॉस्पिटलमध्ये कमी पैशात होईल ना पुढचा इलाज, इथे नाही झेपणार तुम्हाला. म्हणून मी असं बोलत होतो. मी ज्युनियर डॉक्टरला कुठल्या सलाईनचे व इंजेक्शनचे डोस द्यायचे ते सांगितले. त्या गृहस्थाकडे वळालो. त्याने हात धरून ठामपणे मला टेबलाजवळ नेलं व म्हटले, किती पैसे लागतील? असं म्हणत त्याने त्याचा फेटा काढून त्याचं बोचकं टेबलाजवळ ठेवून तो मोकळं करू लागला. मला व इतर स्टाफला आश्चर्याचा धक्का बसला, कारण त्यातून 100-100च्या नोटांची 7-8 बंडलं टेबलावर पडली. एवढं बास का? असं म्हणून त्याने त्या कळकट झब्याच्या आतील कोपरीच्या खिशातून 50, 20, 10 अशी सर्व मिळून 5-7 बंडलं काढली व म्हणाला, डॉक्टर साहेब एवढं जमा करा, उद्या दुपारपातूर अजून आणतो म्या, पण पोर वाचलं पाहिजे. मित्रांनो, माझी व इतर स्टाफची काय अवस्था झाली असेल, प्रसंग डोळ्यासमोर आणून कल्पना करा. मी निशब्द होतो. काय बोलावं मला काही सुचत नव्हतं. एक क्षण नजर पैशावर व दुसऱ्या क्षणी त्या पित्याच्या चेहऱ्यावर वळली, पण त्याच्या चेहऱ्यावर किंवा डोळ्यात मला कुठलाही बडेजाव, पैशाचा माज दिसत नव्हता. त्यावर तेच सुरुवातीला होते तसेच भाव होते. आता माझी मला शरम वाटत होती. मला पश्चाताप झाल्यासारखा वाटला. अरे आपण काय केलं? केवळ त्यांचं बाह्यरूप, कळकट कपडे आपण बघितले. त्यांच्या आत असलेला प्रेमळ, मुलासाठी सर्वस्व लुटणारा बाप का नाही दिसला मला? व्यवहाराच्या जगात एवढ्या का बोथट होत चालल्यात भावना? अशा प्रश्नांचं काहूर माझ्या डोक्यात उठलं. त्याची उत्तरं मी शोधण्याचा प्रयत्न करू लागलो. अस्वस्थ होतो. तेवढ्यात डॉक्टर साहेब असा एक आवाज आला. मी भानावर आलो. स्वतःला सावरत म्हणालो, ठीक आहे बाबा, हे पैसे परत नीट ठेवा. सकाळी बिलिंग सेक्शनला जाऊन ॲडव्हान्स सांगतील तेवढे भरा. पण माझं पोर, तो म्हणाला, काही काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होईल. देवावर भरोसा ठेवा. मी म्हणालो, आता आमच्यासाठी तुम्हीच देव आहे बरं का. हे ऐकून मला कसंसंच वाटलं. मी कुठला देव? मी तर माझा डॉक्टर पेशाचा धर्म निभावतोय. देव कधी पैसा, राहणीमान, कपडे, श्रीमंती, शिक्षण यात भेदभाव करून आशीर्वाद देतो का? तो तर तुमच्यातील खरेपणा, भक्ती, निरागसता हेच तर बघतो. पण सध्याच्या व्यावहारिक जगाने त्याला पैशाच्या, सोने, चांदी, हिरे इत्यादीच्या आमिषाने आपल्याकडे वळवण्याचा व्यर्थ प्रयत्न चालवला आहे आणि देव फक्त भावाचा भुकेलेला असतो याचा माणसांना विसर पडत चालला आहे. बाबा, मला माफ करा हं, मी तुम्हाला समजण्यात चूक केली. माझा हेतू तुम्हाला दुखावण्याचा नव्हता. मला वाटलं तुम्हाला त्रास होऊ नये, तुमची पैशाची जमवाजमव करायला ओढाताण होऊ नये म्हणून मी तुम्हाला सल्ला देत होतो. आणि काय आहे, हॉस्पिटलच्या या नियमांना मी बांधील आहे. तुम्ही राग मानू नका. मी त्यांना म्हणालो. यात राग येण्यासारखं काही नाही डॉक्टर. अहो, जमानाच लय बेरकी झालाय बघा, त्यात तुमची काय बी चूक नाही. लोक पैक्यापायी काय काय सोंगं वठवत्यात, रडत्यात, कुडत्यात, नाटकं करत्यात. काही काही चांगल्या घरची दिसणारी सुशिक्षित माणसं काय आणि गरीब अडाणी काय. काम सरले की पैसे देण्याच्या वक्ताला लय काचकूच करतात. डॉक्टरवर, हॉस्पिटलवर नाही नाही ते आरोप करतात, राडा बी करतात आणि त्या वक्ताला ते इसरत्यात की अरे या माणसांनी रात पाहिली नाही, दिस पाहिला नाही, तानभूक पाहिली नाही आणि आपला जीव वाचवला. त्याच देव माणसांवर उलटल्यागत का रे बाबांनो असं वागता?
जाऊ द्या साहेब, हेच तर कलियुग आहे, पण समदे तसे नसतात बरं. आणि साहेब, एक गोष्ट म्या तुम्हासनी लहान तोंडी मोठा घास घेऊन सांगू का साहेब? कुणाच्या बी बाहेरच्या दिखाऊपणावर विश्वास ठेवू नका बरं का. वंगाळ दिसण्यावर लगेचच शकबी नका करू. पण तुम्ही नका मनाला लावून घेऊ. त्या अशिक्षित माणसाने केवढा समजूतदारपणा दाखवला होता. हे तो कुठल्या शाळेत शिकला असेल? पण ह्याच व्यवहारी जगाच्या अनुभवाच्या शाळेत जे उन्हाळे पावसाळे त्याने पाहिले होते त्यातच तो हे सगळं शिकला होता. आज ते ज्ञानामृत त्याने मला पाजलं होतं. त्याचं बोलणं ऐकून संत गाडगेबाबांचं त्याच्याच भाषेत वांगाळ रूप माझ्या डोळ्यासमोर आलं. मी मनोमन खजील होऊन त्या दिवशी मनाशी ठरवलं की पूर्ण जाणून घेतल्याशिवाय केवळ बाह्यरूप बघून कुणाबद्दलही मत बनवायचं नाही. ज्युनियर डॉक्टरच्या आवाजाने माझी विचारांची माळ तुटली. That's good, बाबा धोका टळलाय, त्यांच्या खांद्यावर हात ठेवून मी म्हणालो. आता मला त्या कळकट कपड्यांवर हात ठेवायला कुठलाही संकोच वाटत नव्हता. त्याच्या चेहऱ्यावर पसरलेलं समाधान मला खूप सुखावून जात होतं. मी आत पेशंट बघायला गेलो. आज अपरिहार्यता म्हणा की जाणते अजाणतेपणा म्हणा, जे माझ्याकडून झालं त्याने माझ्या कानात संत कबीरांचा दोहा मात्र ऐकू आला. बुरा जो देखा मैं चला, बुरा न मिला कोई, जो दिल खोजा अपना, मुझसे बुरा न कोई. मंडळी, आजची गोष्ट कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.